हां,
तुम्ही मला म्हणलेले कसं डाईट करता, तुमचं काय शेड्यूल?
दिवसभर काय नसतंय, दिवसभर फक्त आपला कडबा आणि हिरवं काहीच नाही चाललं अजून.
हां, आणि हिरवं नाही.
म्हणजे जसं शेवटचं घाट आम्ही लिमगावून हे केलं ना तेव्हापासून.
तुम्ही मला म्हणलेले एकच टाईम तुम्ही काय टाकताय ना.
हा एकच टाइम पाहिलं.
1:30 वाजलेत, मग 1:30 वाजता मी आता गोठ्यात आलो यांना पाणी बिणी दाखवायला. आता काय पावसाळ्याचं एवढं जास्त पाणी पण पित नाही. हा गोठा आहे तुमचा, चांगला गोठा आहे राव. हे वासरू नवीन घेतलं का तुम्ही?
हा ते
साधारण इथून किती किलोमीटर असेल रे नवला कुंबरे?
15.
15-20 असेल रे. त्यांनी करंट लोकेशन पाठवलेलं आहे, ते जायचं बरोबर. त्यांचं डाईट शेड्यूल काय ना ते बघायचं आपल्याला.
गाडी गाडी.
मका खाऊन झाली ना मग असा असा खातोय गडी हळूहळू एकदम. मग त्याला जरा पोटात आग पाडा लागतील, तेव्हा जाऊन खातोय हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास आहे ना 1:30 वाजलेत, मग 1:30 वाजता मी आता गोठ्यात आलो यांना पाणी बिणी दाखवायला. आता काय पावसाळ्याचं एवढं जास्त पाणी पण पित नाही, थोडं नॉर्मल होतं पाणी प्यायला हा रखूनच. बाकी लक्ष्मी आणि भीमा पाणी पण नाही पिली. ह्याला लक्ष्मीला आहे ना मका टाकून दिली 2 टप, त्याला 1 टप टाकलाय. आज त्यांनी आंबवून खाल्ले. सकाळी मी काय केलं माहिती आहे का, 1 टप मग आपला मका आणि आंबवण डायरेक्ट ठेवून गेलतो. 1:30 वाजता आलो, जवळपास मी 6:30 आलो असतो गोट्यात, तवा ठेवून दिलं तर डाय आत्ता आलो, सगळं खाल्लं. आणि भीमाने पण खाल्लं आपलं सगळं आंबवण. अर्धच टाकतोय पण चांगलं खातोय वळा. त्याला कडबा जास्त आवडतो बरं का, मका जास्त खात ना लोक, कडबा चांगलं खातो. ओके, आता काही आलाय ना आपल्याला खुन्नसला बाहेरच बांधायचं आहे, आत नाही बांधायचा. या साईडला आत फक्त रात्रीचं न्यायचा, अदरवाईज बाहेर ठेवायचं त्याला. काय ते एका जागी बांधून लई गाळ करता येते, नेमकं याच्या खाली मॅट पण नाही ना, त्याच्यामुळे याला बाहेर ठेवा. आत टाकला मग आत बरी जागा आहे आपल्याकडे अजून. आणि एक गोठा रात्री नाही साफ करावं लागेल परत. असा वेळ आता गेला चहा नाश्ता गेला इथं घरी, फक्त चहा पिऊन आलो होतो मी. आपल्याला आहे ना आता नवला कुंबऱ्यात जायचंय. नवला कुंबऱ्यात आहे ना आपल्याला एक इंस्टाग्रामवर एका पोराची ओळख झाली आपल्या परांडे म्हणून नाही का, त्याला वासरू बघायला जायचं आपल्याला.
कट केलं
साधारण इथून किती किलोमीटर असेल ना नवला कुंबरे?
15.
15-20 असेल रे. त्यांनी करंट लोकेशन पाठवलेलं आहे, ते जायचं बरोबर. त्यांचं डाईट शेड्यूल काय ना ते बघायचं आपल्याला.
गाडी गाडी.
हा भेटले ना गाडी, येऊन दे की. आय. बापूचा बरं होता काय?
थांब.
चला डोंगर आणि असं जरा हे करताना.
हे करता काय करायचं?
अरे गाडी वळवते जरा, तू गाडी चालवते जरा गाडी लक्ष देत जा ना.
काय काय करायचं सगळं?
हा तर तुझ्यावर लक्ष द्यायला तू काय फोन मध्ये येशील पण तू नसशील.
अरे लक्षात राहू असं असं करतात रे.
पोरं घुसतात रे गप्पा गप्प गाडी घेऊन.
बघितलं होतं यांना मी. गावरा आमचे पुतणे प्रणय दादा काळोखे भर रस्त्यात सापडले. <laughs> द्या मुलाखत द्या.
काही घडू शकत.
हा गोठा आहे तुमचा? चांगला गोठा आहे राव. हे वासरू नवीन घेतलं का तुम्ही?
हा ते
तुमचा स्टेटस बघितला होता मी, गावातच होतो बा मी, म्हणलं येऊ भेटून तुम्हाला. हे कुठून घेतलेलं वासरू?
इथं आपलं रोकड मधून घातलं होतं, ठोंबरे ना.
ठोंबरेंकून.
हा.
चांगलं आहे वासरू.
अहो, लय खराब होतं, फोटो पाहिला ना तू?
हा खराब झाले. चांगला बनवलं तुम्ही पण याला.
हा.
ते वासरू पण चांगलं आणलं राव.
ते लय जोरात आहे.
हा का? त्याला किती घेतला?
दोन्ही 27,000 घेतले. हा 27, तो 27.
चांगला घेतला मग.
तो फार लय बोलतोय.
बाटोकच काढवा आणलाय.
कडवा सगळा करायचा आपला.
घरचा आहे, आम्ही विकत आणलाय.
हा. नाही, आपल्या सगळा कडवा घातला.
खुराक काय करता तुम्ही भाऊ ना? खुराक?
फॉर्मा सातवे आणि मटकी वगैरे, म्हणजे आता सगळं मोड आलेले.
हा अजून? हा का?
हां.
तुम्ही मला म्हणलेले ते कसं डाईट करता, तुमचं काय शेड्यूल?
दिवसभर काय नसतंय, दिवसभर फक्त आपला कडबा आणि हिरवं काहीच नाही चारलं अजून.
हा आणि हिरवं नाही?
म्हणजे जसं शेवटचं घाट आम्ही लिमगावून हे केलं ना तेव्हापासून.
तुम्ही मला म्हणलेले एकच टाईम तुम्ही काय टाकताय ना?
हा एकच टाइम पहिल्यापासून आमचं.
आणि आंबवण?
आंबवण आपला कोरमा सातू आता रोज सगळं एक टाइम, सकाळचं काहीच काही.
नाही नाही, एकच टाईम ती पण. मग सकाळी टाकायचं.
आत्ता 5-4 वाजता रतीब दिला ना 4:30ला.
हा
एक टाइम काय खाईल तेवढं. दिवसभर रवंतला टाइम भेटतो ना, रवंत वगैरे झालं ना.
मग वैरण एक टाईम आणि आंबवण दोन टाईम असेल ना?
हां, सगळं एक टाइम. नाही, रतीब वगैरे गोरा आणल्यापासून वर्ष झाले, कधीच गोराला दोन टाइम रतीब दिली नाही आजपर्यंत.
हा ना. पण राव खराब नाही एवढा गोरा, चांगला तयार आहे की.
गोरा सगळा आता मका आहे ना, मका चारला आम्ही पण मिक्स चारतो नाही का कुठे.
हा
मका लय नाही चालत.
2,000 years later.
हो, आता जवळपास नाही 5:30 वाजलेत.
ते गेलं ना.
आता आम्ही नेमकं जांबावड्यामध्ये आहे. आम्हाला खुन्नसला चालवायचा होता पण नेमकं पाऊस यायला लागला आणि ते पाहुण्याची वासरू बघितलं आम्ही त्याचं, दोन वासर आहे त्यांचं. त्यांचं डाईट शेड्यूल पूर्ण वेगळं आहे राव आपल्यापेक्षा. आपण दोन टाईम टाकतो, ते एकच टाईम टाकतात राव. पण त्यांच्या हिशोबाने ते चालतात बरोबर.
आहे ना आपल्याला ना खुन्नसला चालवायचं होतं, पण ना चालवता नाही आला राव. बघू उद्या त्याला आहे ना चालू. मग त्याचं जरा आपल्या भीमाला हे करायचं काय, त्याला बाहेर काढायचं थोडा जरा, त्याला साफसफाई करायला लागेल, त्याला जरा पुसायला लागेल जरा गरम पाण्याने. लय मळलं राव ते, सकाळी गेलतो आहोत मी. रोडला लागलो बाई.
अर्धा तास झाले इथं थांबलो.
<laughs> आय राव, इथं आलं ना असं वाटतं राव. ना
खड्ड्यांमधून जाऊन जाऊन थकून गेलो यार.
नाही, काय वाईट खड्डे येड्या, एवढ्या पॅच मध्ये जास्त खड्डे इथून देवफाट्यापर्यंत. तरी आम्ही मधल्या रोडने आलो त्या हे साईडच्या त्या त्या चौधरीच्या हे काडबा कुट्टी केंद्र आहे ना, तिथून शेतामधून एक रोड आहे, तिथून गेलो. तो रोड नीट केला आत्ता, पण हा मेन रोड अजून खराब आहे. हो, कसलं मोठं खड्डे आहे, अर्धा अर्धा फुटाचं खड्डा आहे. हो, काय करणार आहे खड्डा पाण्यात. मध्ये यालवाडी गावचं ट्रॅफिक लागलं ना, त्यामुळे वेळ आला राव. मग आहे ना क्लच ब्रेक दाबून दाबून पाय दुखायला लागले. मग आता गोठ्या आलोय आपल्या खुन्नसला इथं बांधला होता पुढं, त्याला इथं घ्यायचं जागेवर. जरा वल्लच आहे अजून, तर राहून द्यायची दिवस ते मग शान झाडून काढा लागणार, सगळं साफ करून घ्यायला लागेल. हे आपला भीमा आहे ना इथंच सेम मुन्नात करतो हा, चपचपीत झाला डायरेक्ट. जंताची गोळी दिली त्याला आम्ही. सर भीमा अहो जरा अंग धरा, वेळ लागेल नाही का, पण वासरू चांगलं बनन. लक्ष्मी चांगलंच करते आपलं. म्हणता साफसफाई करू पहिली.
Finally get paid for the get down. You can't tell me shit now. Set the mood from the door. That's just how it go. That's just how it go. That's just how it go. Now you can't tell me shit now. That's just how it go.
त्यांना खायला प्यायला टाकलं आणि भीमाला आहे ना आपलं त्यात मक्याच्या टपमध्ये ना ते हे टाकून दिली आणि त्याला आपलं आंबवण, आणि याला एक पाटी टाकली होतं आंबवण, अरे सॉरी एक पाटी ना मका टाकलीत, आंबवण नाही खात. आंबवण खाल्लं ना नंतरच एक पाट टाकायची परत, कारण सकाळी आम्ही असंच केलं होतं, तवा जाऊन त्यांनी खाल्लं होतं अख्खं. आणि लक्ष्मीला दोन पाट टाकल्या. अरे त्याने कुट्टी केलेली आपलं ऊर आणायला जायला लागेल राव. एक पोतवरून आपली आणली ना कुट्टी, मग काम होतंय. या टाईमपर्यंत चालतंय. ओके, एवढं आवून शिल्लक की अजून जवळपास दोन पाट्या शिल्लक की ते लक्ष्मीला टाकायचे. मग डोकं पण दुखायला लागले वाईट राव. डोकं आणि ना पाय दुखायला लागलेत माझ्या आणि सारा अशक्तपणा वाटायला लागला आता. ट्रॅफिकमध्ये बऱ्याच वेळा अडकला आणि क्लायमेट आहे ना लगेच थंड होतंय. लय पाऊस आहे आता, थंडी पण वाजते जास्त. आता कुठे टाकून नंतर कुठे आणाय परत आता जायला लागेल राव. डबल काम होतं परत, नाही तर त्यामुळे आणून टाकू. कुठे पाडली कुठली ही जास्त असतं मला वाटतंय ना,
एक ती तशी दिस
बरं का तेवढी. डोकं दुखायला लागलं आता.
खाली वाकले की असं दुखत ना, पडलं का होतं
हा ना, इथे ट्रॅफिक लागलं एसी मध्ये ना, जाम झालं डोकं लई.
तुला बी त्रास होतो.
हा, ते एवढं वेळ लागला आणि थंड किती होते, पाऊस पडायला गार आटलं लय डोक्यावर पाणी. होय ना, अर्धा आंबून जेव टाकी ना एवढं खातो अख्खं. अरे खुन्नस खातच ना आंबवण. हाय तसं अजून पडलं याचं, हाय तसं अजूनच याचं. अरे याला काय करावं लागेल ना, मला आहे ना तुम्हाला माहित असेल ना, मला कमेंट करून नक्की सांगा काय माहिती का. होय खातच नाहीये, 2 दिवस झाले आज खात नाही. मग त्याला आम्ही ना एक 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 पाटी बघतो मका टाकतोय आणि एक मग आंबवून ठेवतोय असं. मग मका खाल्ल्यानंतर ऑटोमॅटिक खाते, पण लय हळू लेट खाते, लई लय वेळ लागतोय. असं मनाने खायला पाहिजे ना तो. तो मनाने अजिबात खातच नाही राव. आपला भीमा आहे ना, टाकलं ना मनाने खातो तो, थोडा लेट खातो, त्याला डायरेक्ट टपट टाकून जायला लागतं याच्या, पण तो खातो ॲटलिस्ट. हिला काय आंबवण नाही चालू, हिला फक्त आहे ना 2 टाईम मका बिका चांगले 3-3 टप खाती. आणि कडबा बिडबा, कडबा कुट्टी कडबा आहे ना कुट्टी संपलेली आमची, तो कडबा काढायचा आपल्याला वळायचा, पण तो फक्त भीमाला आणि आपल्या खुन्नसला चालू करायचा आहे, त्यांना बनवायचं फक्त आपल्याला. आणि आपल्या लक्ष्मीला या आणून कडब्याचा बहुतेक मोठा 50 किलोचा. मका खाऊन झाली ना मग असा असा खातोय गडी हळूहळू एकदम. मग त्याला जरा पोटात आग पाडा लागतील, तेव्हा जाऊन खातोय हा. जरा मच्छर होतात ना आता थोड्या वेळाने, ते 7 नंतर मच्छर येतात, त्यामुळे दूर करून ठेवायला लागतं आता गोट्यात. ओके झालं काम गोट्यातलं. जास्त वेळ काम नसते पण टाइम टू टाइम करावं लागते, शेड्यूल नाही मागं पुढं करता येत आपल्याला.